मुंबईत 11 जुलै 2006 रोजी लोकल ट्रेनमध्ये स्फोट झाले, तर मालेगावात 29 सप्टेंबर 2008 रोजी मशिदीजवळ स्फोट झाले. मुंबई हल्ल्यातील मुस्लिम आरोपींच्या मध्ये कमाल अहमद अन्सारी, मोहम्मद फैजल अताउर रहमान शेख, एहतेशाम कुतुबुद्दीन सिद्दीकी आणि इतर आरोपींचा समावेश होता. तर मालेगाव हल्ल्यातील हिंदू आरोपींच्या मध्ये साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर, लेफ्टनंट कर्नल Prasad Purohit, रमेश उपाध्याय, सुधाकर चतुर्वेदी, अजय राहीरकर, सुधाकर द्विवेदी आणि समीर कुलकर्णी हे प्रमुख होते. दोन्ही खटले अनेक वर्ष चालले आणि दोन्ही प्रकरणातील आरोपींची जुलै 2025 मध्ये पुराव्यांच्या अभावामुळे निर्दोष मुक्तता झाली. पण जेव्हा मुंबईतील आरोपींची सुटका झाली तेव्हा कोणताही जल्लोष साजरा झाला नाही. याउलट मालेगावचे आरोपी बाहेर आल्यानंतर मात्र ठिकठिकाणी पोस्टर लावून आणि सोशल मीडियावरती जल्लोष साजरा करण्यात आला. एकाच प्रकरणाचा निकाल लागूनही प्रतिक्रियांच्या मध्ये एवढा मोठा फरक का, हा प्रश्न समाजासमोर उभा राहिला. न्यायालयामध्ये न्याय महत्वाचा आहे, पुरावे महत्वाचे आहेत की जात महत्वाची आहे, हा सुद्धा एक प्रश्न समाजासमोर आता उपस्थित झालेला दिसतोय. नेमकी ही दोन प्रकरणे काय होती? मालेगाव स्फोटमध्ये नेमकं काय घडलं होतं, तर मुंबई स्फोटमध्ये नेमकं काय घडलं होतं आणि दोन्हींचा खटला कशा प्रकारे चालला, त्याचबरोबर या निकालानंतर नेमकं काय घडलं, कोणता नेता यावरती काय बोलला, कोणी कशा प्रकारे आपली प्रतिक्रिया दिली, नागरिकांच्या मधून कशा प्रकारच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत, हे आपण सविस्तर पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सह्याद्री देसाई आणि आपण पाहताय Public Mic. मालेगाव हे नाव उच्चारताच 29 सप्टेंबर 2008 रोजीचा तो काळा दिवस आठवतो, जेव्हा रमजानच्या पवित्र महिन्यात भिक्खू चौक स्फोटाने हादरला होता. 6 निष्पाप जीव गेले होते, 101 जण जखमी झाले आणि अनेकांच्या मनात दहशतवादाची खोल जखम उलटली. तब्बल 17 वर्षांच्या प्रदीर्घ कायदेशीर लढाईनंतर जुलै 2025 मध्ये या प्रकरणाचा निकाल लागला. NIA न्यायालयाने या प्रकरणातील साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर, लेफ्टनंट कर्नल पुरोहित यांच्यासह सर्व 7 आरोपींची पुराव्याच्या अभावी निर्दोष मुक्तता केलेली आहे. हा निकाल अनेकांच्यासाठी दिलासादायक असला तरी पीडितांच्या डोळ्यात मात्र पुन्हा एकदा अश्रू तरळले आहेत. त्यांना प्रश्न पडला आहे, खरंच न्याय मिळाला आहे का? तब्बल 17 वर्षापासून सुरू असलेल्या मालेगाव स्फोटामध्ये 2008 प्रकरणाचा निकाल आज NIA न्यायालयाने लावलेला आहे. या निकालाकडे राज्यासह संपूर्ण देशाचे लक्ष लागले होते. न्यायालयाच्या बाहेर कडेकोट बंदोबस्त पोलिसांनी ठेवला होता. प्रत्येक व्यक्तीची कसून तपासणी करूनच प्रवेश दिला जात होता, ज्यामुळे नागरिकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या खटल्यात राष्ट्रीय तपास यंत्रणा NIA कायद्याअंतर्गत स्थापन विशेष न्यायालयाने साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर, लेफ्टनंट कर्नल पुरोहित यांच्यासह एकूण 7 आरोपींची पुराव्याच्या अभावी निर्दोष मुक्तता केली आहे.
या इतर आरोपांच्या मध्ये मेजर अर्थातच निवृत्त मेजर रमेश उपाध्याय, सुधाकर चतुर्वेदी, अजय राहीरकर, सुधाकर धर द्विवेदी उर्फ शंकराचार्य आणि समीर कुलकर्णी यांचा समावेश आहे. न्यायालयाने असे म्हटले आहे की त्यांच्या विरुद्ध ठोस पुरावे सादर करण्यात सरकारी पक्षाला अपयश आले, त्यामुळे त्यांची सुटका निर्दोष करावी लागली. ही घटना होती मालेगावच्या गल्लीबोळात एक वेगळा स्फोट झाला त्याची. रमजानच्या पवित्र महिन्यात एका शांत संध्याकाळी प्रार्थना करून परतणाऱ्या निष्पाप नागरिकांचे रक्त सांडले. तपास आणि खटला सुरू झाला. अनेक वर्षांनी या घटनेतील काही आरोपींची सुटका झाली, पण यावेळी मुंबईच्या शांततेपेक्षा एक वेगळाच आवाज ऐकू आला. हा आवाज होता जल्लोषाचा, आनंद साजरा करण्याचा, ढोल ताशांचा आणि विजयाच्या घोषणांचा. कोर्टाबाहेर मिठाई वाटली जात होती, फटाक्यांची आतिषबाजी होत होती. एका निकालाने एका बाजूला आनंदाचे वातावरण होते, तर दुसऱ्या बाजूला मालेगावच्या पीडितांच्या जखमांच्या वरती पुन्हा मीठ चोळले जात होते. एक प्रत्यक्षदर्शीने त्या दिवसाची आठवण करत सांगितली. ते म्हणाले, सकाळी 9:35 हा स्फोट झाला. रमजानचा महिना होता, 28वा रोजा होता. नमाज पठण करून लोक बाहेर आल्याने मोठी गर्दी झाली होती. या स्फोटात आमच्या दुकानाचे मोठे नुकसान झाले. माझा भाऊ आणि दुकानातील कर्मचारी जखमी झाले. त्यांच्या या बोलण्यातून त्या क्षणाची भीषणता स्पष्ट जाणवते. आणखीन एक प्रत्यक्षदर्शी आणि त्याचे पीडित नातेवाईक म्हणतात, डॉक्टर अन्सारी अखलाक अहमद यांनी आपली व्यथा मांडली. ते म्हणाले, जेव्हा स्फोट झाला तेव्हा 1 किलोमीटर अंतरावरती होते, परंतु माहिती मिळता तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी लहान मुलांच्या सह सर्वसामान्य नागरिक होरपळले होते. डॉक्टर अहमद म्हणाले, हा थरार मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेला आहे. या स्फोटामध्ये माझे अनेक नातेवाईक जखमी झाले होते. आता आरोपींची पुराव्याच्या अभावी सुटका करण्यात आली आहे. हा आमच्यावरती अन्याय आहे. हा निकाल ऐकून दुःख झाले असले तरी सुद्धा आम्ही या निकालाला मुंबई उच्च न्यायालयात आव्हान देणार आहोत. त्यांच्या बोलण्यातून पीडितांची तीव्र निराशा आणि वेदना सुद्धा स्पष्ट दिसून येते. न्यायालयाने पीडितांच्यासाठी महत्त्वाचे आणि दिलासादायक आदेश दिलेले आहेत. न्यायाधीश के.ए. लाहोटी यांनी स्फोटातील सर्व 6 बळींच्या कुटुंबियांना प्रत्येकी 2 लाख रुपये आणि जखमींना 50,000 रुपये भरपाई म्हणून देण्याचे आदेश दिले आहेत. हा निधी त्यांना लवकरात लवकर मिळावा अशी अपेक्षा आहे, जेणेकरून त्यांना काही प्रमाणात आर्थिक मदत मिळू शकेल. NIA न्यायालयाने UAPA आणि शस्त्रास्त्र कायद्यातील आरोपींनाही निर्दोष मुक्त केलेले आहेत. NIA न्यायालयाने आपल्या निकालात एक अत्यंत महत्त्वपूर्ण निरीक्षण नोंदवले आहे. न्यायालयाने स्पष्ट म्हटले आहे की दहशतवादाला कोणताही धर्म नसतो, कारण कोणताही धर्म हिंसाचाराचे समर्थन करू शकत नाही. हे वाक्य दहशतवादाला कोणत्याही विशिष्ट धर्म किंवा समुदायाशी जोडण्याला विरोध करतो. न्यायालयाने पुढे हेही म्हटलं की न्यायालय केवळ भावना आणि नैतिक पुराव्यांच्या आधारे कोणालाही निर्दोष ठरवू शकत नाही. यासाठी ठोस पुरावे असले पाहिजेत. यातून न्यायालयाचे कायदेशीर प्रक्रियेतील निष्पक्षता आणि पुराव्यांच्या आधारित निर्णयाचे महत्त्व अधोरेखित होते. त्याचबरोबर न्यायालयाने हे सुद्धा नमूद केले की सरकारी वकिलांनी मालेगावमध्ये स्फोट झाल्याचे सिद्ध केले, परंतु मोटरसायकलमध्ये स्फोटक ठेवण्यात आला होता हे सिद्ध करू शकले नाहीत. त्याचबरोबर त्यांनी काही त्रुटीही निदर्शनास आणल्या. जखमींची संख्या 101 नसून 95 होती आणि वैद्यकीय प्रमाणपत्रांच्या मध्ये छेडछाड करण्यात आली होती, असाही निकष न्यायालयाने काढला आहे. या निष्कर्षणांच्यामुळे बचाव पक्षाला फायदा झाल्याचे दिसून येते. हे दोन वेगवेगळे हल्ले दोन वेगवेगळ्या ठिकाणी, एकाचे आरोपी मुस्लिम होते तर दुसऱ्याचे आरोपी हिंदू होते. पण दोन्ही निकालांचा अर्थ एकच होता, पुराव्यांच्या अभावी सुटका. मात्र या दोन निकालांच्या प्रतिक्रियांच्या मध्ये जमीन आसमानाचा फरक का होता? मुंबईच्या निकालामध्ये फक्त निराशा आणि शांतता दिसते, तर मालेगावच्या निकालाने जल्लोष आणि आनंद का दिला? मुंबईच्या लोकलमध्ये मरणाऱ्यांचा धर्म कोणता होता आणि मालेगावच्या स्फोटात बळी पडलेल्यांचा धर्म कोणता होता? न्याय प्रक्रियेचे पारडे दोन्हीकडे समान होते, पण समाजाच्या प्रक्रिया मात्र वेगवेगळ्या होत्या. हा विरोधाभास आपल्याला विचार करायला लावतो. न्याय मिळण्याची लढाई आजही सुरू आहे, पण त्याचसोबत आपल्या मनातील पूर्वग्रहांची लढाई आपल्याला लढायला हवी. कारण न्याय मिळाला नसतानाही जरी जल्लोष साजरा होत असेल तो विजय कोणाचा आणि पराभव कोणाचा? दोन्ही स्फोट झाले, दोन्हींचा निकाल लागला, दोन्हींचे आरोपी सुटले, ते निर्दोष मुक्त झाले. आरोपी म्हणता येणार नाही कारण ते निर्दोष मुक्त झाले. पण जे त्या हल्ल्यामध्ये जीवाशी मुकले, जे जखमी झाले, ज्यांनी आपलं आयुष्य उद्ध्वस्त होताना पाहिलं, ज्यांनी आपलं घरदार गमावलं, त्यांना मात्र न्याय कोण देणार? ते म्हणतात की न्यायदेवतेच्या डोळ्यावरती पट्टी असल्यामुळे तिला काही दिसत नाही, आंधळा न्याय दिला जातो. मग आता तर न्यायदेवतेच्या डोळ्यावर पट्टी सुद्धा नाहीत, मग हा न्याय कसा म्हणायचा? कारण ज्यांचा जीव गेला त्यांना न्याय मिळाला नाही, ज्यांच्या घरातील माणूस गेला त्यांना न्याय मिळाला नाही, ज्यांच्या घरातील माणूस जखमी झाला, जो स्वतः जखमी झाला त्याला न्याय मिळाला नाही, मग हा न्याय कशा प्रकारचा होता? या न्यायासाठी मुंबई हल्ल्यामध्ये जे आरोपी निर्दोष मुक्त झाले त्यांचा जल्लोष झाला नाही, मात्र मालेगाव हल्ल्यामध्ये जे आरोपी होते त्यांना मात्र निर्दोष मुक्तता मिळाल्यानंतर त्यांचा जल्लोष साजरा करण्यात आला. अनेकांनी आपली कुटुंब उद्ध्वस्त होताना पाहिली, मात्र खरंच न्यायव्यवस्थेमध्ये न्याय मिळाला जातो का? आरोपी निर्दोष मुक्त झाले, त्यांची निर्दोष मुक्तता सिद्ध झाली, त्यांच्यावरचा आरोप सिद्ध नाही झाला म्हणून त्यांना निर्दोष मुक्त करण्यात आले, पण ज्यांच्यावरती अन्याय झाला त्यांना न्याय कधी मिळणार हा प्रश्न मात्र कायमच राहतोय. त्यांना न्याय मिळेल का? पुढचा कोर्टाचा निकाल नेमका काय असेल, यावरती कोर्ट आपली प्रतिक्रिया काय देते, न्यायालयातून कोणत्या बातमी बाहेर येतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरतं. मात्र या दोन्ही घटनांच्या वरती तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्कीच नोंदवा आणि तोपर्यंत पाहत राहा Public Mic. पब्लिक माईकचा पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी Public Mic या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.